माझ्या म्हणणे 50 रुपये जरी विकली ते 5 ते 7 लाख रुपये कुठं नाही गेले आणि 100 आणि 125 जर ते लकीने भाव राहिला तर पैशाचं गणित वेगळंच राहील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे तरुण शेतकरी अक्षय वाडेकर यांच्या शेतामध्ये. त्यांच्या ज्या शेतामध्ये आज जे हे मिरचीच्या स्वरूपामध्ये नंदनवन त्यांनी फुलवलं आहे, ते कसं फुलवलं आहे आपण त्यांच्याकडून सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत अक्षय वाडेकर आहेत.
राम राम.
तुमचा नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
मी अक्षय सदाशिव वाडेकर, राहणार मंगुजळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आत आपण त्यांच्याकडून त्यांनी या मिरची पिकामध्ये नवीन प्रयोग केलेला आहे, तो म्हणजे की जे आता सध्या उन्हाचे झळा जास्त जाणवत आहे, त्यासाठी त्या मिरचीला चांगले संरक्षण मिळण्यासाठी त्यांनी हे जे नेट स्वरूपामध्ये जे ते टाकलेले आहे कवर, याचा खर्च, हे मिरचीचे कोणतं वाण आहे हे पूर्ण आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तरी अक्षय, आपण या कसं कसं यामध्ये खर्च केलेला आहे, ही कोणती जात आहे, हे सविस्तर आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगा.
मी अगोदर ठरवलं की जात कोणती लावायची, मग चर्चा ते केली मित्राला, शेतकऱ्याला, इतर ठिकाणी. तर तलवार म्हणले सगळे. तर तलवार समजा मार्केट नसलं तर तलवार लाल करून पण विकता येते आणि हिरवीला चांगलं मार्केट राहतं, तिखटपणा जास्त राहतो. तर मग मी नामपूरहून, नाशिकहून मिरचीची ऑर्डर दिली 12,000 रुपये. मी 1.5 एकर लावलेली कंप्लीट.
बर.
तर मल्चिंगवर लावायचं कारण म्हणजे व्हायरससाठी, व्हायरस कमी व्हावा म्हणून मल्चिंगवर लावली, पाण्याची बचत बी होती आणि क्रॉप कवर स्वतःच समजा स्वतःच विचार केला की बाबा मिरचीला फुल जास्त प्रमाण आहे की उन्हात फुल टिकत नाही.
बर.
तर फुल कसं टिकवण्यासाठी म्हणलं स्वतःची आयडिया केली किंवा आपण हिला सावली देऊ. जसं माणूस उन्हात छत्री घेऊन उभा राहतो त्यावेळेस समजा 45 डिग्रीचं 35 डिग्री होतं, तसं त्या क्रॉप कव्हरमुळं 45 टेम्परेचर असलं तर 35 का होईना आपल्या मिरचीला लागेल आणि आपल्या मिरचीची फुल सेटिंग चांगली होईल, फुलगळ होणार नाही.
म्हणजे याच्यामध्ये म्हणजे आज तुम्हाला असं सांगायचं की याच्यामध्ये कमीत कमी मिनिमम 5 डिग्री सेल्सिअस तरी तापमान कमी होत आहे, 5 ते 10 कमी होत आहे.
5 ते 10, हा 100% कमी होतं आणि क्वालिटी ग्रोथ पण चांगली राहते, हिरवेपणा.
बरं. आता ही तुम्हाला अशी आयडिया कुठून आली असे करण्याची?
हे स्वतःच केलं किंवा याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी यूट्यूबला बघितलंय, असं कोणी केलंच नाही.
बर.
कारण की क्रॉप कव्हर टाकायचे ते सगळ्यालाच माहिती आहे, क्रॉप कव्हर मिरचीवर टाकावं लागतं समजा 35 दिवस होईपर्यंत.
हा क्रॉप कर.
पण असं वैयक्तिक स्वतःचीच आयडिया आहे.
आता बाकीचे शेतकरी जे क्रॉप कव्हर टाकतात तर ते एक 30 ते 40 दिवसानंतर काढून पण घेतात.
हा,
आता आपलं हे कवर तुम्ही ठेवणार आहे.
कवर जसे जसं हाईट वाढेल तसं तसं वरती घ्यायचं कवर. समजा इथपर्यंत हाईट आली याची, 2-3 फूट हाईट आली की परत 2 फूट वरती घ्यायचं, कारण की टेम्परेचर मग मेंटेन होत राहील. आणि मल्चिंगवर सावली पडते म्हणल्यावर पाणी कमी लागलं, पाण्याचं समजा प्रमाण बी कमी.
आणि याला तुमच्याकडं पाणी व्यवस्थापन कसं आहे?
जेमतेम समजा 1.5 एकर क्षेत्र आहे माझ्याकडे, बाग आहे ती सगळं समजा आता शेततळ केलेलं आहे 1.5 एकरचं, त्या हिशोबाने समजा 1 1.25 फूट लिटर पाणी आहे त्याच्यात.
बर.
त्या हिशोबाने समजा आमच्या भागात तर पाणी कमी आहे. पाणी कमी असल्यामुळे जेमतेम उन्हाळी बाग आहे ती 4-5 एकर, खरबूज आहेत पलीकड आणि आता मिरची.
हो. आता हे पूर्ण सध्या शेततळ्याच्या जोरावर तुमचं हे पीक चालू आहे.
हा, शेततळेच जोरावरच.
बरं.
आणि पहिला अनुभव नाही, आता फर्स्ट समजा पहिला अनुभव आहे मिरचीचा.
आता तुम्हाला आता हे ह्या पिकाकडे वळण्याचं असं नेमकं काय, कुठून तुम्हाला अशी ऊर्जा मिळाली, प्रेरणा मिळाली की तुम्ही आपण हे मिरची पीक करू? फळबाग तुमच्याकडे मोसंबी, परत तुम्ही कांद्याचं पीक घेता, टरबूज खरबूज पण करता, याकडं वळण्याचा उद्देश काय मिळून?
जेमतेम कमी दिवसात समजा कसं आहे आता खर्च तर भरपूर आहे याला, पण कमी दिवसात प्रॉफिट समजा आपलं कसं समजा मे जून जुलैमध्ये मिरची समजा 100 150 200 रुपये विकती, त्या हिशोबाने.
त्यामध्ये हे किती मायक्रॉनचं कवर तुम्ही वापरलं?
हे जेमतेम 25 मायक्रॉनचं कवर आहे.
बरं. आणि याची रुंदी ही कमी दिसते, याची हे कसं केलं हे नेमकं काय केलं?
हे 6 फुटाचं बंडल होतं, 6 फुटात जास्त खर्च लागायला लागला, त्याच्यामुळं 3-3 फूट कापून घेतलं. एका बंडलामध्ये 2 लाईन केल्या. समजा 450 फूट होतं तर एका बंडलात 900 फूट केलं, एक एक लाईन वापरून.
बरं, याला आता याच्यापासून आपल्याला तुम्हाला कीटकनाशक पेस्टिसाईड जे वापरतात तर त्याच्यामध्ये काही थोडीफार बचत काही कमी लागतंय का तेच?
थोडीफार बचत समजा जो उन्हामुळं कोकडा येणार आहे तो तो कव्हर झाला आहे, कारण की जे हिटमुळं कोकडा येतो तो येत नाही. फक्त बाकी राहिला समजा याचा कीटकनाशकचा कोकडा, त्याला तर फवारणी चालू आहे.
बरं, काय केलं पाहिजे?
हे पाटील बायोटेकचं शेड्यूल घेतलेलं आहे, जेवढं होईल तेवढं मनाने पण समजा जेव्हा आपला शेतीचा अनुभव आहे त्यानुसार ज्या ओळखीच्या किडी त्यानुसार फवारणी करतो. जे ओळखू येत नाही समजा काही काही व्हायरस आहेत, काही काही रोग आहेत ते ओळखू येत नाही, त्यावेळी सल्ला घेऊन समजा कृषी सल्ला घेऊन त्यानुसार फवारणी करतो.
बरं, हे रोप तुम्ही नाशिकहून आणलंय म्हणताय, तर हे तुम्हाला इथपर्यंत आणायला की याचा खर्च किती आलाय? एक.
मला पाऊसमध्ये समजा 12,000 रोप 18,000 रुपये गेले, 12,000 रोपाला 1.5 रुपया प्रतिनग असं गेलं.
बरं. बरं. हे याच्यामध्ये तुम्ही आता याचा तोडण्याचा खर्च, परत आता ही मिरची लावून किती दिवस झाले, याच्यानंतर ही चालू कधी होणार आहे?
आता जेमतेम टोटली 1.5 एकरला 1 लाख रुपये खर्च झालेला आहे. आता 200 दिवसाचं शेड्यूल आहे समजा, जेमतेम जून जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत जर रेट सापडला समजा जून जुलै जरी सापडला, 2-3 तोडे जरी सापडले चांगल्या भावाचे, तर खर्च अडचण निघून समजा प्रॉफिटमध्ये राहतं.
आता याच्यात तुम्हाला किती अपेक्षा आहे, किती याच्यात ॲव्हरेज किती आलं पाहिजे याच्यात?
आता माझ्या म्हणणे समजा चांगलं जर चालू झालं दुसरा तिसरा तोड्यानंतर तर 1.5 एकरमध्ये 10-12 क्विंटल प्रति हप्त्याला निघायला पाहिजे, 1 टन 1.25 टन.
बरं.
आणि जेमतेम रेट जरी राहिला 40-45 समजा 50 रुपये तर 50,000 रुपये हप्ता चालू होतो.
ठीक.
माझ्या म्हणणे 50 रुपये जरी विकली ते 5 ते 7 लाख रुपये कुठं नाही गेले, आणि 100 आणि 125 जर ते लकीने भाव राहिला तर पैशाचं गणित वेगळंच राहील.
बरं, तर तरी एक अपेक्षा किती आहे तुम्हाला याच्यामधून, किती उत्पन्न तुमचं अपेक्षा निघलं पाहिजे?
अपेक्षित उत्पन्न 50 रुपयाचा भाव जरी लागला आणि 10 टन जरी निघलं तर 5 लाख रुपये होते, तर 2 लाख रुपये खर्च शेवटपर्यंत
म्हणजे तुम्हाला 3 लाख रुपये प्रॉफिट यामध्ये अपेक्षा आहे समजा.
प्रॉफिटमध्ये. हां, 3 महिन्यात 3 लाख रुपये.
3 लाख रुपये.
हां,
त्यावेळेस केली त्यावेळेस हे बेडमध्ये बेडवर केलेली आहे, आता याच्यात मल्चिंग केले, याला एकच वेळेस भेसळ डोस तुम्ही भरला असेल, तर त्यामध्ये याच्यामध्ये तुम्ही काय काय भरलेलं आहे?
बरोबर.
शेणखत वापरलं आहे का?
20-20-13 शेणखत नाही वापरलं, कारण की पहिलं बेवडीच रान होतं. 2-3 वेळेस समजा मी सरकी ते कुट्टी करून जागेवरच हे करून दिलं होतं. आणि ज्यावेळेस डांगर लागवड होती ते वेलाचं बी जमिनीत समाविष्ट केलेला होता. आणि बेसल डोसमध्ये 10 26 20-20-13 कालाकीट घेतलं होतं, लिंबू पेंट घेतलं होतं एकरी 2 क्विंटल. 10 26 2 20-20-13 2 कालाकीट घेतलं होतं 1 क्विंटल आणि लिंबू पेंट घेतली होती एकरी 2 क्विंटल.
आणि याला आता परत वॉटर सोल्युबलचा विद्राव्य खताचा काय डोस चालू आहे? किती दिवसाला काय चालू आहे?
आता वॉटर सोल्युबल अगोदर 19-19 ते घेतलं होतं मी 2-3 वेळेस. आता 45 दिवसानंतर समजा 40व्या दिवशी 12 एक्स्ट्रा समजा फुटवे मिरची चालू व्हायला लागली.
हा, आता फुलं अवस्था.
हां, फुलावस्थेत फुलं लागायला लागलेत. जास्त फुलासाठी आपण 12 61 घ्यायचं आहे आता परत.
हा,
एका हप्त्याला शेड्यूल रिपीट करायचं, जसा तोडा होईल तसा.
म्हणजे एक एकरला सरासरी किती वापरणार आपण 12 61?
एक एकरला समजा 6 किलोचं प्रमाण आहे 12 61चं.
6 किलो,
हां, तर 1.5 एकर आहे तर समजा 9 किलो, 8 ते 9 किलो.
9 किलो. तर असं किती किती दिवसाला द्यायचं?
8 दिवसाला जसं तोडा झाला तर रिपीट करायचं परत.
आता सगळ्यात जास्त तुमच्यामोर ह्या टेम्परेचरमध्ये एक आव्हान आहे, तुमचे फुलकळी टिकणार नाही, परत त्यामध्ये थ्रिप्स पण जास्त असतो, कोळी पण असतो, तर त्यासाठी तुम्ही कसं व्यवस्थापन करणार?
आता जेमतेम फुलासाठी तर हे केलेलं आहे, बाकीचे आव्हानात्मक फवारणी ते आपल्यावर अवलंबून आहे. समजा कसं काय जसं दिसेल तसं ट्रीटमेंट करीत राहायचं.
मिरचीवर सर आता तरी जास्त तो काळा थ्रिप्स आहे, तर त्यासाठी काय दुसरं एखादं तुमचं बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे एखादं काही प्रोडक्ट असं आहे का की ते वापरल्याने तो थ्रिप्स पण कमी होईल?
काळा थ्रिप्स समजा जास्त लाईटचे डबे जर लावले रात्री 2-2 3-3 तास जरी समजा ग्रीस लावून ठेवले तर काळा थ्रिप्सचं प्रमाण भरपूर कमी होतं.
कमी होतं.
जास्त खर्च करण्यापेक्षा समजा रासायनिक औषधाचा आणि त्याचा जर खर्च करण्या
आता तुम्ही मगाशी बोलताना एक बोललं पण होते की बाबा मी याला जैविक पण स्लरी असं वापरतोय, तर कुठली सर?
जैविकमध्ये बायोरुच देतो मी, कारण की बायोरुच फक्त खालून सोडतोय. तर हप्त्याला 2 ड्राम समजा 240 480 लिटर देतो.
बरं. आणि आता इकडं हे जे तुम्ही नेट लावलं, हे क्रॉप कव्हर लावलंय, तर तिकडं काही ठिकाणी लावलं पण नाही, तर ह्या इथल्या प्लॉटमध्ये आणि तिथं नाही लावलं, तिथं काय फरक जाणवतो?
वाढीमध्ये भरपूर फरक आहे. इकडली वाढीचा ग्रोथ चांगला आहे, वाढ चांगली झालेली आणि कोकड्याचं प्रमाण पण कमी आहे. तिकडे 4 लाईन राहिलेले, त्याच्यात थोडा अटॅक जास्त वाटतो.
अटॅक जास्त म्हणजे आपल्याला एक असं सांगता येईल की ह्या क्रॉप कव्हरमुळं आपले जे येणारे कीड हे सगळं कमी होते, टेम्परेचरमुळं पण कमी होते म्हणजे.
टेम्परेचर पण कमी होतं. जेमतेम समजा एका दिवसभराचं 4 तास ऊन कवर होतं किंवा 12 1 2 3 4च्या दरम्यान समजा जेवढं ऊन राहते ना त्याच्यात 50-50 होऊन जातं.
बरं, आता तुम्ही तुमचं वय तर खूपच कमी आहे, 29 वर्ष, वयाचे 29 वर्षात तुम्ही शेती करतात.
चालू आहे. हां,
आता नवीन शेतकऱ्यांना तुम्ही याच्यामधून काय एक सल्ला देताल शेतीबाबत?
अजून तर समजा अनुभव तर नाही, ज्यावेळेस अनुभव येईल, उत्पन्न कसं होईल त्यानुसार सल्ला देऊ, आता तर नाही.
अच्छा.
कारण की माझाच पहिला टाईम, फर्स्ट टाईम. मिरची तर अजून घरच्यांनी कोणी लावलेली नाही, माझं पण पहिलीच वेळ आहे.
हां हां, म्हणजे तुम्ही स्वतःच्या.
आव्हानात्मक आहे, म्हणजे जास्त असं नाही सांगू शकत मी सक्सेसच राहील, पण आता स्वतःच्या कामगिरीवर विश्वास आहे, त्या हिशोबाने सक्सेस करून दाखवायचं एवढ्या टेम्परेचरमध्ये.
हं.
आणि मी चर्चा करतो तर बाहेर 90 पैकी 5च लोक म्हणतात, 95 लोक म्हणतात उन्हाळ्यात मिरची येत नाही. पण मी बाकीचे प्लॉट पाहिले, अशी ग्रोथ कोणाचीच नाही. आपलं उत्पन्न वाढायचं आणि ज्यावेळेस लोकांकडे जेव्हा माल नाही तेव्हा आपल्याकडे असायला पाहिजे, त्यावेळेस शेती प्लस आहे.
मित्रांनो, अक्षय भाऊ आपली नुसती शेतीच बघत असे नाहीत, त्यांचे इतर सुद्धा व्यवसाय आहे. त्यांचे एक स्वतःचे किराणा दुकान आहे, कृषी सेवा केंद्र आहे. ते सगळं करून शेतीकडे येण्याचा मार्ग त्यांनी अवलंबला आहे. कारण की शेतीमध्ये एक काहीतरी एक नवीन प्रयोग केले पाहिजेत. एक लोकांना एक त्यामधून एक कुठला एक चांगला संदेश शेती करण्याबाबत त्यांच्याकडून आपल्याला मिळणारच आहे. ते असे वेगवेगळे नवीन प्रयोग त्यांच्या शेतीत करत असतात. असे एकच पीक नाही की ते सगळे त्यांच्या शेतामध्ये पिकं असतात. का?
आता कांदा आहे, मिरची, खरबूज आहे.
हम्म, हम्म,
आता मोसंबी तर काढून टाकली, कारण की मोसंबी पुरायना नाही.
बर.
बा समजा जेमतेम 17 वर्षाचं झाड आहे, ते काढायला सुरुवात केली, पूर्ण काढायला झाले.
ठीक आहे, धन्यवाद सर्व सर्व आमच्या शेतकऱ्यांना सगळं चांगल्या प्रकारे तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.